मी सुनेत्रा पवार बोलते आहे. हो, सुनेत्रा अजित पवार. आज मी बोलते आहे कारण आज गप्प बसणं हे माझ्यासाठीही आणि अजितदादांसाठीही अन्यायकारक ठरेल. आज जे घडलं ते फक्त राजकारणातलं एक पाऊल नाही, ते आमच्या आयुष्यातला सगळ्यात जड क्षण आहे. अजितदादांनी अवेळी हे जग सोडलं. त्या दिवशी घरात एक वेगळंच शांतपण होतं. फक्त एक दीर्घ श्वास. आता पुढे काय? आयुष्याच्या अर्धवट वाटेवरती ते असे सर्व काम अर्धवट सोडून निघून जातील असं कधीच वाटलं नव्हतं. त्यांनाही आणि आम्हालाही. वेळेत काम करणं, ते वेळेतच पूर्ण करणं, ह्या गोष्टीवर ते त्यांचं नेहमी भर देत असत. आज अशी वेळ माझ्यावरती आलेली आहे जी मला रडूही देत नाही आणि शांतही बसू देत नाही. तो क्षण सर्व काही थांबलेलं. डोळ्यासमोर फक्त अंधार आणि अश्रूंनी भरलेल्या वाटा. सर्व काही शांत होतं. मला जणू ते सांगत आहेत, आता तुझ्यावर जास्त जबाबदारी येणार आहे. काही क्षणांसाठी मनावरती दडपण आलं होतं. आपण हा निर्णय घ्यावा की नाही यासाठी मन उत्तर देत नव्हतं. पण आज माझ्या पतीने उभं केलेलं त्यांचं हे कार्य मला पुढे न्यायचं आहे हे मला देखील कळत आहे. त्यासाठी मला लोक काही अयोग्य म्हणत आहेत, काही योग्य म्हणत आहेत, पण मला मात्र थांबून चालणार नाही. कारण वेळ कुणासाठी थांबत नाही हे तुम्हालाही खूप चांगलं माहीत आहे. कारण मी वेळेला थांबवलं ही माझ्या पतीच्या स्वप्नांसाठी मोठी चूक असणार आहे. तो क्षण ज्या क्षणी मला कळलं की अजित पवार आता नाही राहिले, त्या क्षणी माझ्या मनाची जी चलबिचल झाली होती ती मी कुणाला सांगू? जोर जोरात ओरडावं, किंचाळावं असं वाटत होतं, पण शरीर साथ देत नव्हतं. हृदय फाटल्यासारखं वाटत होतं. पण मी मात्र हे सारं काही सहन करून उभं राहायचं असं माझ्या मनाला बजावत होते. कारण कधी स्वतःला एकटं उभं राहावं लागेल ही कल्पना माझ्या मनाला शिवली देखील नव्हती. घरात, घराबाहेर सर्वत्र गोंधळ होता, पण माझं मन मात्र रडत असून देखील मी शांत राहण्याचा प्रयत्न करत होते. हळूहळू सर्व संस्कार पार पडले. फक्त तीनच दिवस झाले आणि माझ्यासमोर एक मोठं कार्य उभं राहिलं. माझ्या पतीने, अजितने एवढ्या मेहनतीने पुढे आणलेलं हे काम थांबवून मला चालणार नाही. सारेजण मला तू तुझं दुःख बाहेर काढ असं सांगत होते, पण मी मात्र माझ्या पतीचं स्वप्न कुठेही कोलमडू नये फक्त ह्याच विचारांमध्ये होते. जणू मला माझ्या पतीचा आवाज ऐकू येत होता. त्यांच्यासाठी वेळ ही खूप महत्त्वाची होती. ते नेहमी वेळेला महत्त्व देत असत. ते मला नेहमी सांगत असत, वेळेला महत्त्व दे, कधीही कुणासाठीही कोणतं काम थांबवू नये. मी मात्र हे सारं कसं शक्य आहे असा विचार करत होते. हा विचार माझ्यासाठी आयुष्य बदलवणारा होता.
सारेजण दुःख व्यक्त करत होते, पण कुणी हे विचारलं नाही, त्यांच्या मागे उरलेली पोकळी कोण भरणार? अजित पवार हे नाव फक्त एक व्यक्ती नाही, ते हजारो कार्यकर्त्यांचं आश्वासन आहे, शेतकऱ्यांचा विश्वास आहे, अधिकाऱ्यांवरचा दबाव आहे आणि सामान्य माणसाची शेवटची आशा आहे. आज त्या सगळ्यांचं ओझं हळूहळू माझ्या खांद्यावर येतंय. फोन येतात, ताई, दादांनी हे सांगितलं होतं, ताई, दादांचं काम अडकलंय, ताई, आता कोणाकडे जायचं? या प्रश्नांचं वजन खूप जड असतं. मी आयुष्यभर अजितदादांच्या मागे उभी होते, त्यांच्या सावलीत नाही तर त्यांच्या पाठीशी. पण आज परिस्थिती वेगळी आहे. आज मला त्यांची जागा घ्यायची नाही, पण त्यांचं काम अर्ध्यावरती सोडूनही द्यायचं नाही. रात्री मला झोप लागत नाही, कारण प्रश्न एकच असतो, मी हे सगळं सांभाळू शकेन का? पण मग मला आठवतं, जर अजितदादांनी इतकी वर्ष एकट्याने हे ओझं पेललं, तर मी त्यांची पत्नी म्हणून मी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारते आहे. हे ऐकून लोकांना वाटतं हा सत्तेचा निर्णय आहे, कुणाचा तरी तुमच्यावरती दबाव आहे. पण माझ्यासाठी तो संरक्षणाचा निर्णय आहे. अजितदादांच्या कामाचं, त्यांच्या लोकांचं, त्यांच्या आयुष्यभराच्या संघर्षाचं. मी हे पद स्वीकारते आहे, कारण आज जर मी मागे हटले तर अनेक स्वप्न मध्येच तुटतील. आज मला पद नको असतं तर कदाचित आयुष्य सोपं झालं असतं, पण आयुष्य सोपं करणं हा आमच्या घराचा स्वभाव नाही. मला मान्य आहे, काही लोक दुखावले गेले आहेत. काहींना वाटतं की आम्ही त्यांचा विश्वास तोडला. पण देवसाक्ष आहे, हा निर्णय घेताना आमचं मन सर्वात जास्त दुखलं, कारण विश्वास तोडणं अजितदादांना कधीच जमलं नाही. आज मी पत्नी म्हणून बोलते आहे, उद्या कदाचित जबाबदार पदावरनं बोलेन. पण एक गोष्ट कायम राहील, मी अजितदादांच्या नावाचा वापर कधीच चुकीसाठी करणार नाही. आज त्यांच्यानंतर जी जबाबदारी माझ्यावर आली आहे ती मी मान खाली घालून नाही तर डोळ्यात डोळे घालून पेलणार आहे. मी सुनेत्रा पवार बोलते आहे, अजित पवार यांची पत्नी. हा निर्णय सत्तेचा नाही, हा निर्णय सोयीचा नाही, हा निर्णय कर्तव्याचा आहे. मी हा निर्णय माझ्या लोकांसाठी घेतलेला आहे, माझ्या महाराष्ट्रातील लोकांसाठी घेतलेला आहे.
कारण रिकामी खुर्ची ठेवता येत नाही आणि वेळ कुणासाठीही थांबत नाही. ही गोष्ट मी माझ्या पतीकडून शिकले आहे, कारण ते नेहमी वेळेसोबत चालत असत. आम्हाला देखील हेच सांगत असत, वेळ कधीच परत येत नाही, म्हणून वेळेवरती वेळेसोबत चालायला शिका. आपल्या आयुष्यामध्ये दुःख संकट येणारच आहेत, पण त्यांना घेऊन आपण वेळेला थांबवता कामा नये. हे मला त्यांच्याकडूनच शिकायला मिळालेलं आहे. आज कदाचित काही लोक मला नावं ठेवत असतील, काही लोक माझ्या निर्णयाचं स्वागत देखील करत असतील, पण मला माझ्या कामाने सर्वांना दाखवून द्यायचं आहे की अजितदादांनी हातात घेतलेलं काम अर्धवट राहिलेलं नाही. ते पूर्ण करण्यासाठी त्यांच्या कामाची मशाल आता मी हाती घेतलेली आहे. जरी आज अजित आपल्यासोबत नसले तरी देखील माझं काम पाहून नंतर त्यांना ह्या गोष्टीचा आनंदच होणार आहे. या गोष्टीची मला खात्री आहे. मी सुनेत्रा अजित पवार आता फक्त काम करणार आहे, ते तुमच्यासाठी, माझ्या महाराष्ट्रासाठी आणि माझ्या महाराष्ट्रातील लोकांसाठी, आपल्या शेतकरी बंधू भगिनींसाठी आणि आपल्या लाडक्या बहिणींसाठी. मी शपथविधी घेण्याची घाई केलेली नाही. फक्त ती जागा इतर कोणी घेऊ नये आणि अजितदादांचं स्वप्न पूर्ण राहू नये हीच माझी इच्छा होती. मला अजितदादांचं स्वप्न पूर्ण करण्याची संधी द्या, त्यासाठी थोडा वेळ द्या, कारण मी दुःखातून सावरण्याचा प्रयत्न करत आहे. जरी तुम्हाला असं वाटत असलं की मला दुःख नाही, तरी माझ्या मनातलं दुःख फक्त मीच समजू शकते, हे तुमच्यातील काही जण जाणू शकतील. आता मी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. माझं काम पहा. ज्याप्रमाणे अजितदादांनी तुमची सर्व कामं पेलण्याचा प्रयत्न केला तसाच मी देखील करेन. फक्त थोडा वेळ द्या. तुमची साथ त्यासाठी खूप महत्त्वाची आहे, कारण मी देखील एक स्त्री आहे. सारं दुःख पचवून उभं राहण्याची ताकद स्त्रीमध्ये असते, हे आपण प्राचीन काळापासून पाहत आलेलो आहोत. आता या आधुनिक काळात देखील मला हे सिद्ध करून द्यायचं आहे. तुमचीच सुनेत्रा अजित पवार. धन्यवाद.